यायला ते आकाशच्या हिरीचे टेम्पो घेतला करा, हप्ते कसे भरायचे आता? हा हप्ता भरता भरता नाके नऊ आले त्याचे.
अरे पण त्यासाठी गाडी पळायली पाहिजे. ही अशी गाडी उभी राहिल्यावर तुला कोण देणार पैसे?
अरे मग काय ट्रिपा आणायचं कळत नाही का? हा टेम्पो घेताना कसं म्हणला घे घे म्हणून.
हा ना, जस काय तू माझं लयच मनावर घेतले.
हा आईला तू तर बरी पाडला ना मला. आईला त्याचं चांगलंच व्हायला लागलं, वाईट व्हायचं तर देवा तू तर काय वाईट करा ना, मलाच करावं लागला काय. त्याच्या ट्रिपा ओढू आपण, सगळी माणसं आपल्याकडे पोडू.
अरे त्या आकाशचा नाद सोड, तरच आपलं चांगलं होईल.
ए बाचाकण्या, तू मला सांगतो का? हा लई ज्ञान देतोय, चल गाडीत बस.
चला आवर का पटपट पाय, चला लवकर, चला चला पटपट पाय उचला मावशे, यार पाय उचल की.
हा ना, जाऊ दे, उशीर होईल.
काय म्हातारे लय काय लागले काय का?
काय, चला, इथं उशीर झालाय पटकन. हं? शेतकरी वाडा ते दार लोटून घ्या मामी.
अरे बावडे, लाली आली गावामध्ये परत.
चायची कटकट ही कशाला परत आली आई घाली?
अरे बावडे तुला बोलतोय मी, तिकडे कुठे बघतोयस? अरे 4 दिवस झालं माळा खालच्या वस्तीवर राहिलाय.
हा आली, मग काय करायचं?
अरे मी फक्त सांगतोय तुला.
अरे ते आले सांगता तो चेहरा किती आनंद झालाय ते बघ.
अरे तसं काय नाही बावड्या.
अरे तसं काय नाही म्हणजे, हे बघ अक्षा, तिला आले आली म्हणून परत त्याच्या नादाला लागू नका, तो झालेला पार्टे.
अरे मला कळतंय की बाबा तेवढं.
अरे तुला सगळं कळतंय, पण तुझा चेहऱ्यावरचा आनंद बघून आहे ना मला डाऊट झाला रे, म्हणून म्हणलं.
म्हणजे चालेल, मी खुश असल्यावर तुला बघवत नाही.
अरे तसं नाही रे अक्षा, तुझ्या गोष्टीसाठी खुश आहे ना ती गोष्ट चुकीची आहे बघ, म्हणून मला तुझा आनंद बघवाना. म्हणजे साले परत फिरून झोपायच्याच चौकात का?
अरे पण मला कळतंय की तेवढं. अरे माय मला तसलं काहीच नाही बावड्या.
आणि तसलं नको बी येऊन देऊ. हो बघ अक्षा, लाली गावात आली पण त्याचं लग्न झालंय, हे डोक्यात फिट्ट करून घे.
माहिती की. मावशी माग बसा की.
काय बाई, तरुण मुली भेटल्या का म्हाताऱ्या माणसांना म्हणायचं मागं बसा. आजकालचे ड्रायव्हर लोकच असे.
बरी आहेस का?
हम्म. तू?
मी मस्त. मला काय व्हायचंय, पण तो गावामध्ये आल्यामुळे गावाला शोभा झाली, गाव भरल्यासारखं वाटायला लागलं.
असं कोण म्हणतं?
मीच म्हणतोय,
माझ्या येण्याने काय होणार आहे? जसं होतं तसंच आहे की.
आयुष्यामध्ये पहिल्यांदा भेटल्यासारखंच वागायला लागले, अनोळखी असल्यासारखंच वागायला लागले.
अरे दादा आवर की मळ्यात जायचं राव.
अरे संत्या बस की, यांचं झालं का तुझाच नंबर.
आवर.
काय सागर दादा?
राम राम विकास शेठ, कधी आले?
ए संत्या थांब थांब.
हो विकास शेठ.
अरे काय विकास शेट, माझ्याकडनं 8 दिवसासाठी म्हणून 50,000 घेतलं गाडीला आणि आता 8 महिने झालं तरी तोंड लपवीत फिरतोय. काय झालं तुझ्या गाडीचं?
अहो ते कंपनीची बिलं नाही निघली हो.
काय कंपनीचे बिल नाही निघले रा?
अहो नाही हो, तसं नाही, तुमचा गैरसमज. ते कंपनीची बिल.
काय कर समज,
अहो ऐका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी लगेच फोन लावतो ना, नियोजन लावतो. काय आलं टेन्शन घेता तुम्ही?
काय नियोजन लावतो आणि काय करतो?
हा श्याम्या, अरे कंपनीची बिलं घ्या आजच्याच. अरे ते विकास शेठ भेटले होते रे आपले. हा त्यांचं बिल आहे का? हा सागर दादा.
ए ए संत्या पळालं कर, थांब. कुठं जातं हे चायला टांगडच मोडतो एका दिवशी याचं.
ह्यो असा तुका लावू लागला आपल्याला.
बघतो ना, बघतो ना त्याचं.
आता वाद धरून काय मजा आहे ना, ते आकाशची माणसं फोडून ट्रिप घेऊ राहू.
भाऊ अलीकडे काय आलंय तुझं? काम कमी आणि बोलणं जास्त झाले.
ए बाडखाऊ, नुसतं बोलणार वाटलं का तुला?
जे बोललोय ते खरं बोललोय.
काय माणसं.
होय सांगते भाऊ, अरे अख्खं गाव आपल्या पाठीमागं बोलतोय.
हा अरे बोलू दे, कोणाची टाप आहे का समोर बोलायची? त्यांना माहिती सांगते दावा घालेल नाही ते.
अरे पण ते असं बोलणं चांगलं नाही ना माग.
अरे बोलणारे बोलत असते, समोर बोलले नरड्यातून जीप काढू की.
आता मला जे वाटलं ते खरं बोललो मी.
अरे सोडून द्यायचं असतं रे.
अरे पण हे असं बोलणं मला पटत नाही ना
ए उड उधर उधर यायला 10 वेळा तेच तेच. एक काम कर, चिकटपट्ट्या घेऊन सगळ्या गावाच्या तोंडाला लाव.
सांगते भाऊ, पण मला जे खरं वाटलं तेच बोललो.
ए गप घरी निघ, चल चल.
ए अरे सांगते भाऊ, ए सांगते भाऊ.
ए कार्त्या, कुठे गेलता? किती उशीर झाला?
ट्रिप होती ती मारून आलोय,
थोडं लवकर यायचं ना, इथं कांदा लागवड चालू आहे.
5 मिनिटं झालं लवकर आलोय.
काय लवकर आलाय?
हा उरका पटपट चला, दम लागला आहे म्हातारे.
हा इथं.
अरे उरका पटपट, टाइम झाला.
अण्णा राम राम.
राम राम.
ते अक्षयचा टेम्पो लावला काय?
हा, अक्षय टेम्पो आहे.
बरं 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 बरं. तुम्हाला माहीत नाही का माझ्याकडे टेम्पो आहे?
अहो आहे माहिती, पण ते पोरगं चांगलं आहे, इमानदार पोरगं आहे.
हा, म्हणजे मी चांगला नाही अण्णा.
अहो तुम्ही चांगले, पण आता ती गाडी लावलेली आहे आम्ही पहिलीच, मग आता कशी बंद करता येईल?
त्यो किती 500 घेतो ना, मी 400 करतो ना.
अहो ते मग झालं, पण नाही ना आम्हाला तसं करता येत.
त्या आईला तुमच्या चांगल्याच बोलताय अण्णा.
अहो चांगल्याचं बोलता बरोबर आहे, पण ते पोरगं इमानदार आहे, चांगले आहे पोरगं, लाईनबाज आहे, आणि त्याच्यामुळं आम्हाला त्याला सोडवता येत नाही.
काय हो जादू करतो काय माहिती, सगळ्यांना चांगला वाटत हो का?
अहो चांगलं वाटतंय म्हणजे कसं काय?
कसं आहे अण्णा, ज्याचं करावं भलं त्यो म्हणतो मग करा.
अहो ते बरोबर झालं, तुम्ही मस्त कमी घेता, पण आता ती कायमची गाडी आहे आमच्या मागं, आम्हाला माहिती होती तुमची गाडी, पण आता तुम्ही म्हणले नाही पहिले आम्हाला. तो पहिल्यापासून शिटा आणतोय नेतोय, त्याच्यामुळं पोरगा लाईनशीर आहे,
बरं बरं बरं. मग नाहीच जमायचं का मग?
नाही जमायचं.
उरका चला पटपट.
ते आईला लाली आहे काय, अक्षय आहे काय? यायला या दोघांना किती वेगळं केलं तरी एकत्र आले. यावेळी नीट पुरायचं. अक्षय. अच्छा.